श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आले देवाजीच्या मना तेथे कोणाचे चालेना. आणि माणसाने कोणतीही चिंता करू नये, कारण चिंतारूपी रोग औषधाने बरा होत नाही. तर मित्रांनो, आज आपण या दोन गोष्टी पाहणार आहोत. या वेगवेगळ्या आहेत, पण या दोन्ही गोष्टींमधून एक मात्र सारखी आहे, ती म्हणजे परमेश्वर. म्हणूनच इथे म्हटलंय, आले देवाजीच्या मना तेथे कोणाचे चालेना, कारण देणारा आणि घेणारा तो आहे. मग मी केले, मी दिले, मी घेतले हे मात्र उरतच नाही. एक शेटजीचा नियम होता, जोपर्यंत ते कुण्यातरी अतिथीला जीव घालत नाही तोपर्यंत ते जेवत नसे. ते देवाचे खूप मोठे भक्त होते, लखोपती होते, पैशांची कमी नव्हती, तरी पण लक्ष्मीपासून कमलपत्राप्रमाणे अलग राहत असत. त्यांना दोन मुलं, गृहलक्ष्मी आणि दोन नौकर. एका नौकराचं काम होतं दररोज कोण्यातरी एका अतिथीला बोलवून घेऊन यायचं, पण तो कसा असला पाहिजे, या नगरचा रहिवासी नसावा आणि नेहमी येणारा जाणाराही नसावा. जर एकापेक्षा जास्त अतिथी मिळाले तर फारच चांगलं, परंतु रोज अतिथी मिळणं आवश्यक होतं. एके दिवशी संध्याकाळचे 4 वाजले होते. नोकराने गावात पाहिले पण व्यर्थ. ज्या ज्या अतिथीला तो निमंत्रण द्यायचा तो काहीतरी बोलत असत. एक म्हणाला, मी जेवण करून शहरात आलो. दुसरा म्हणाला, माझ्याजवळ काय कमी आहे, मी भिकारी मागत दुसऱ्याच्या घरी फिरू. तिसरा म्हणाला, माझी ओळख ना पाळख, त्याच्या घरी कसं जायचं, मी तुमच्या बरोबर येईन आणि तुम्हा मला गुंडांच्या आखाड्यावर नेलं तर जेवण तर दुसरीकडेच राहिलं, पण माझ्याजवळ आहे तेही मला गमवावे लागेल. चांगला धंदा आहे तुमच्या मालकाचा, मी अशा चक्करमध्ये येणार नाही. फार फार अडचणींवर मात करून एका महात्म्याला घेऊन तो शिपाई त्यांना घेऊन हवेलीवर आला. महात्म्यांना बघून शेठजी आनंदित झाले. ते म्हणाले, या महाराज, आपला आश्रम कुठे आहे? तेव्हा महाराज म्हणाले, भागलपूरमध्ये. शेठजींनी विचारले, आपलं शरीर कोणत्या जातीचं आहे? महात्मा म्हणाले, ब्राह्मण. शेठ म्हणाले, किती दिवसापासून तुम्ही फकीरी करता? महात्मा म्हणाले, 3 वर्षापासून. तेव्हा शेठजी म्हणाले, आता आपली अवस्था काय आहे? महात्मा म्हणाले, 70 वर्ष. शेठ म्हणाले, आपण सगळी तीर्थयात्रा केली असेल. महात्मा म्हणाले, विठूचं ब्रह्माजीचं दर्शन करण्यासाठी जात आहे. तेव्हा शेठजी म्हणाले, आपण अनेक सिद्धांताच्या संगतीत आला असाल. तेव्हा ते अवश्य असे म्हणाले. तुम्ही शिक्षित आहात असं वाटतं. तेव्हा त्यांनी सांगितले, हिंदू उर्फ पारसी, संस्कृत, बांगला, गुजराती आणि गुरुमुखी या भाषा मी जाणतो. तेव्हा सेठ म्हणतात, धन्य भाग्य आपले दर्शन झाले माझे. आता आपण आज्ञा करा की तुमच्यासाठी मी कच्चं जेवण आणू की पक्क शिजलेलं? दोन्ही प्रकारचं जेवण स्वयंपाकघरात तयार आहे. तेव्हा महात्मा म्हणाले, पक्क जेवण आणा.
शेठजीच्या आज्ञेप्रमाणे एका पत्रवाळीत त्या महात्म्याला शिजवलेलं अन्न वाढण्यात आलं. पण महात्म्याने देवाला न दाखवताच त्याचं नावही न घेता जेवू लागले. शेठजी म्हणाले, आता तर परमेश्वराचं नावही घेतलं नाही. हिंदू धर्मात असा नियम आहे की भोजन करताना भगवंताला अर्पण केल्याशिवाय, त्याचं नाव घेतल्याशिवाय जेवत नाही. मुसलमानात सुद्धा बिस्मिल्ला म्हणतात. महात्मा म्हणाले, कुठं आहे परमात्मा, दाखवा. तेव्हा सेठ म्हणाले, तर आपण नास्तिक आहात. तेव्हा महात्मा म्हणाले, हो आहे. शेठ चिडून जोरात म्हणाले, मी नास्तिकाला जेवण देऊ शकत नाही. राम राम राम, आज माझ्याकडून महापाप झाले. आपण पंडित नाहीत तर मूर्ख आहात. आपण महात्मा नाहीत तर बदमाश आहात. आपली तीर्थयात्रा बेकार आहे. आपला सत्संग व्यर्थ आहे. आपण पापी आहात, राक्षस आहात. इतकं बोलून शेठने नोकराला बोलावलं. नोकर आल्याबरोबर ते ओरडून म्हणाले, तुला हाच पाखंडी अतिथी मिळाला होता का, जो ईश्वराला मानत नाही? मी याचं तोंड सुद्धा पाहू इच्छित नाही. या महापापी राक्षसाची पत्रावळ कुत्र्यासमोर फेकून दे. याची मान पकडून आधी माझ्या घरातून त्याला हाकलून दे. बिचारा अर्ध जेवण झालं होतं. त्या नास्तिक बाबाला कान धरून पकडलं, त्याची पत्रावळी फेकून दिली, घरातून बाहेर ढकलून दिलं. शेठजीने पुन्हा नोकराला पाठवलं, एका आस्तिक अतिथीला घेऊन ये. बिचारा तो पुन्हा पळाला. एका घंट्यानंतर तो एका बाबाजीला घेऊन आला, जे रामनामाचा पंचा पांघरलेले होते. गळ्यामध्ये तुळशीची माळ, मस्तकावर रामनंदी तिलक. तेव्हा सेठ म्हणाले, हा अतिथी ठीक आहे. शेठजीने बाबाजीला कच्चं जेवण की शिजलेलं विचारल्यानंतर बाबाजींनी कच्चं जेवण मागितलं. पत्रावळ वाढली. बाबाजीने नैवेद्य दाखवला आणि म्हणाले, धन्य भगवान, जय गोपाल की. परमात्मा, आपण फार दयाळू आहात. शेठजीचा जय जयकार हो, बाल बच्चे सुखी राहो, महाप्रसादाचा महिमा आहे. जय सीताराम, लक्ष्मी नारायण, गुरुजींचं जय, सती की जय, दान करणाऱ्याचा जय, जगद्गुरूचा जय. नैवेद्य दाखवून बाबाजी जेवण करू लागले. शेठजी म्हणाले, अशा प्रकारे नैवेद्य दाखवतात, भगवंताचं नाव घेतात, असे बाबाजी ठीक आहेत. तो नास्तिक फार दुष्ट होता. जेवण तर पक्क शिजलेलं पाहिजे आणि ईश्वराचं नाव सुद्धा त्यांना घ्यायचं नव्हतं आणि नाव घ्यायला त्यांची छाती फाटत होती. ज्याने एवढं चांगलं जेवण दिलं त्या प्रभूला धन्यवाद सुद्धा दिले नाही. साधू कशाचा भोंदूच होता. जेवण करून बाबाजी जाऊ लागले. तेव्हा शेठजींनी 5 रुपये दक्षिणा दिली. बाबाजी आशीर्वाद देऊन निघून गेले. नंतर शेठजीने जेवण केलं. रात्री शेठने रामायण तसेच गीतेचे पाठ केला. सगळ्यांनी मिळून संकीर्तन केले. त्याचा रोजचाच नियम होता. त्यानंतर श्रीकृष्णाची आरती झाली.
जेव्हा रात्र फार झाली तेव्हा शेठजी पलंगावर झोपले. झोप लागल्यानंतर त्यांच्या हृदयात एक आकाशवाणी झाली. शेठ, तुम्ही ज्या नास्तिकाला भुकेल्याला पळवून लावलं, अरे तुला माहीत आहे मी 70 वर्षापासून त्याचं पालन पोषण करतोय की ज्याने एकदाही माझं नाव घेतलं नाही. तू माझा असा भक्त कसा? तेव्हा शेठजी म्हणाले, प्रभू, आपण सर्वांचे परम परमेश्वर, आमच्यावर आहे तुमची कृपा. माझा अपराध क्षमा करा. खरोखर माझी चूक झाली. नास्तिक आणि आस्तिक दोघांचंही पालन आपणच करता. यालाच म्हणतात परमेश्वराची कृपा. आपल्या सर्वांवर निस्वार्थ प्रेम आहे. कितीही अयोग्य मुलगा असला तरी बाप त्याला भाकरी देतच असतो, त्याचं पालन करतोच. जिथे देव घेणारा देणारा असल्यावर तिथे आपले काय चुकले? म्हणूनच म्हणतात, आले जेव्हा देवाजीच्या मना तिथे कोणाचे चालेना. पहा, भगवंताची कृपा नास्तिकावर आणि नाव न घेणाऱ्याचंही ते पालन करतात, तर सतत नामस्मरण केल्यानंतर ते रक्षण करणार नाहीत का? अहो, सतत नामस्मरण नाथ भगवंत आपल्याला दर्शन सुद्धा देतात, परंतु एकच आहे, तेवढी आपल्याला तडप पाहिजे. तर मित्रांनो, आता आपण काय करायचे हे स्वतः ठरवायचे. जर तुम्ही भगवंताचे सतत नामस्मरण घेत असाल आणि कर्म चांगले करत नसाल तर त्याचा काय उपयोग? त्यासाठी तुम्ही कर्म चांगले करत राहा. तुमचे कर्म जर चांगले असेल तर भगवंताची साथ तुम्हाला प्रत्येक क्षणाला लाभत राहील. पण कर्म चांगले करण्याची तुम्हाला गरज आहे, कारण देणारा आणि घेणारा तो भगवंतच आहे. भक्तिसागरात उडी मारा, परमेश्वराच्या ठिकाणी अनन्य होऊन राहा, त्यात सामावून जा. तोच शेवटी भवसागरातून तारून नेणारा आहे. म्हणूनच मित्रांनो, पालनपोषण करणारा तो देणारा घेणारा तो, मग आपण फुकटची चिंता का करायची? सर्व चिंता भगवंतावरती सोडून द्यायची आणि आपले कर्म आपण करत राहायचे. जेवढे चांगले कर्म तुम्ही कराल तेवढी भगवंताचे आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होतील आणि भगवंताचे आशीर्वाद प्राप्त झाल्यावर तुम्हाला कशाचीही कमतरता पडणार नाही. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून हे आपल्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा संदेश आपल्या प्रियजनांना शेअर करायला विसरू नका. कमेंट बॉक्समध्ये स्वामी नामाचा जयघोष करायला तुम्ही विसरू नका. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.